नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. राजकारणामध्ये आपल्या मनातला जो शत्रू आहे त्याला संपवण्याची जर चालून आलेली संधी असेल तर ती सोडायची कशी? मग राजकारणी कुणीही असो. आता मुख्यमंत्री devendrafadanvis हे सध्या एकदम कसे टॉपवर आहेत maharashtra मध्ये राजकारण करण्यामध्ये, आणि त्यांचे त्या अर्थाने प्रतिस्पर्धी sharadpawar आणि त्यांचे पुतणे ajitpawar हे सुद्धा शत्रू या क्षणाला झालेले आहेत. कसे? sharadpawar आणि ajitpawar एकत्र येण्याच्या चर्चा ह्या सुरू होत्या आणि मग आता संधी आलेली की पार्थ पवारला वाचवणे, त्या बदल्यामध्ये काय केलं पाहिजे? दोन हेतू साध्य करायचे. ajitpawar, तुम्ही पक्ष बांधणी तीही पुणे जिल्ह्यामध्ये पुणे महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे करायला लागलेला आहात आणि आम्ही स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार आहोत म्हणून आमची जशी ही रंगीत तालीम आहे ती रंगीत तालीम लक्षात घेऊन तुम्ही जे काही सगळं पक्ष बांधणी आणि काकांबरोबर सूत पुन्हा जुळून घेण्याच्या दृष्टीने राजकीय जर प्रयत्न करत असाल तर तिथेच थांबा. पार्थ पवारच्या त्याला वाचवण्याच्या बदल्यामध्ये हे एवढं कार्यक्रम तुम्ही करा, आमचं ऐका, सध्या काही एकत्र येऊ नका असा संदेश दिलेला आहे, असा संदेश दिलेला आहे, त्या कृतीतून दिलेला आहे. शरद पवारांनी आज अकोल्याला बोलत असताना पार्थ पवार या संदर्भामध्ये काय करायचंय, काय होणार आहे, तो कितपत दोषी आहे ते मुख्यमंत्री devendrafadanvis यांना विचारा. प्रकरण गंभीर आहे असं शरद पवारांनी म्हटलेलं आहे. हे बरंचसं सूचक आहे आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता पुण्याचे पालकमंत्री ajitpawar, माजी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रातले सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, त्याच्यानंतर eknathshinde यांच्या शिवसेनेचे रवींद्र धंगेकर, हे एकूण पुण्यातलं जे काही राजकारण आहे आणि पार्थ पवार हे जे काही ही जी काही आरोपांची आग आणि थेट ते पकडले गेलेले आहेत, ते दोषी ठरलेले आहेत, तरी देखील त्यांच्यावर कारवाई का नाही? बेचाळीस कोटी रुपये त्यांना भरावे लागणार आहे, परंतु त्यांच्यावर कारवाई का नाही हा प्रश्न आहे. आणि मग आता तो जो प्रश्न त्यांना दोषमुक्त करायचा आहे तर मग अजित पवारांना राजकीय तडजोड ही करावी लागणार आहे आणि त्या संदर्भात आपण बोलू.
माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून पत्रकार म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, आता पालकमंत्री पुण्याचे ajitpawar, जिल्हाधिकारी त्यांच्या जॅकेटच्या खिशामध्ये, आणि मग हे ज्या वेळेला कोरेगाव पार्क आणि पुन्हा ती बोपोडीची हे सगळे जमिनीचे घोटाळे आले समोर, बे म्हणजे शासनाचीच फसवणूक केली. केंद्रातल्याही त्या बॉटनिकल गार्डन त्याची फसवणूक केली, ती जरी राज्य शासनाच्या ताब्यात आहे, इकडं ती शेत कृषी विभागाची ती जमीन, असं ते झालेलं आहे. आता ते स्पष्ट झालेलं आहे. अमेडिया कंपनी नव्याण्णव टक्क्याचे मालक म्हणजे ती Amedia enterprises L L P म्हणजे लिमिटेड त्यांचे पार्टनरशिप, हे सगळं आलेलं आहे. आणि नव्याण्णव टक्के पार्थ पवार, एक टक्का आहे दिग्विजय पाटील. आता जो एक टक्क्याचा जो संचालक आहे त्याच्यावर कारवाई, त्याचं नाव गोवलं गेलं. कारण काय, मग चंद्रशेखर बावनकुळे वगैरे ते असं गोल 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 ते सगळं. मग ते काय किती रजिस्ट्री करताना तिथं दिग्विजय पाटील होते, त्याच्यामुळे कसं आहे की फक्त त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली वगैरे वगैरे ते असं सगळं बोललं जात आहे. एरवी काय झालं असतं बघा, या कंपनीचे कोण कोण भागीदार आहेत यांची हिस्ट्री काढा. एवढं कमी एक लाखाचं भांडवल असताना एवढे तीनशे पाचशे कोटींच्या जमिनी घेतात कसे? पुन्हा तिथं मंत्रालयामध्ये येऊन स्टॅम्प ड्युटी एक्झॅम्प्ट म्हणजे सूट कशी मिळवतात? जिथं एकवीस कोटी रुपये भरायचे तिथं पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली जाते. हे कसं काय चालू देणार? हे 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 थांब हे जे आहे हे कुणाच्या आशीर्वादाने झालेलं आहे? बावनकुळे महसूल मंत्री, दक्ष मंत्री यांना माहिती नव्हतं. बरं, हे काय रातोरात झालेलं आहे? रातोरात झालेलं आहे, पण ते काय आज काल म्हणजे चार दिवसांपूर्वी झालेलं की त्याच्या आधीच झालेलं आहे. सगळं माहिती असतं, कारण चंद्रकांत पाटील हे माजी पालकमंत्री आहेत, त्यांनाही माहिती आहे सगळं. मुरलीधर मोहोळ तर ते पूर्ण मुरलेले आहेत, महानगरपालिकेमध्ये ते महापौर होते, मग त्यांना माहिती आपले सत्त्याण्णव नगरसेवक होते. मग आता सत्त्याण्णव, आपल्याला आव्हान कोणाचं आहे आता? eknathshinde म्हणजे मुळात शिवसेनेचे बावीस पर्यंत किती नगरसेवक होते? सात नगरसेवक होते. राष्ट्र त्याच्या आपले सत्त्याण्णव नंतर दोन नंबरला कोण होतं? ajitpawar गट होता, एकोणचाळीस नगरसेवक होते. आता त्यांनी पक्ष बांधायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या हातात काय मिळालेलं आहे? निलेश घायवाळ वरून आरोप झालेले आहेत आपल्यावर, गजा मारण्याचा आहे अधूनमधून उल्लेख होतो, सगळे गुंड.
चंद्रकांत पाटील वगैरे वगैरे ते सगळं ते गुंफलं जात आहे. आता ते धंगेकर तिकडून उडवतात आहे. एकनाथ शिंदेंनी त्यांना पूर्ण हवा दिलेली आहे. ते कारण वेगवेगळे आहेत, पण विषय आपण बोलतो हा. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पुण्यामध्ये राजकीय आव्हान आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ajitpawar गटाचं आहे, आणि पुन्हा हे जर काका एकत्र आले तर अजून त्यांचं बळ वाढणार आहे. आणि मग आपल्याला महानगरपालिका ही पुण्याची जिंकायची. आपण वर वर म्हणणार आहे आम्ही महायुती करतोय, आमचा ते आमचा युती धर्म आहे वगैरे, ते सगळं होणार. परंतु प्रत्यक्षात आतमध्ये काय, स्वबळ म्हणजे दोन हजार एकोणतीस विधानसभा लढवायचीच आहे एकट्याच्या बळावर, हे जाहीरच केलेलं आहे केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी, त्याच्यामुळे प्रश्नच नाही, त्या अर्थाने कामाला लागलं. मग आपण का म्हणतोय की मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी अनेक अनेक गोष्टी साध्य केल्या. एक तर यांना एकत्र येऊ द्यायचं नाही, महापालिका आपल्याला एकट्याच्या बळावर जिंकायची, आणि मग आमच्या पक्षाच्या पोशाखावर जे काही जैन बोर्डिंग, गुंड वगैरे हे जे काही दोन चार डाग आहेत, हे किती लहान आहेत हो पुणेकरांनो, यांचे डाग बघा. <clears throat> हे असं सगळं गो गोंधळ करून टाकलेलं आहे. आणि जोपर्यंत पार्थ पवारवर म्हणजे आता एक महिन्याची ती काही वेळ दिलेली विकास खारगे समितीला, आता जर जिल्हाधिकारी ajitpawar हे खिशात घेऊन फिरतात पक्षाच्या बैठकीत इकडं तिकडं सगळीकडं, ते जितेंद्र डेडू ते सगळीकडे असतात भरभर भरभर भरपूर. मग सूर्यकांत येवलेंनी ते पाहिलं नाही का, तो तहसीलदार निलंबित झालेला आहे, त्यांनी पाहिलेलं आहे. जर आपले मोठे साहेब डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट जर अजित पवारच्या मागे पुढे मागे पुढे करत असतील तर आपण तर तालुका मॅजिस्ट्रेट आहे, आपण तर काय, आणि पार्थ पवारचं ऐकायचं नाही तर मग कुणाचं ऐकायचं? दिग्विजय पाटीलचं करायचं का ते त्याचं त्याच्या नावाने करून टाक. हे सगळे गोंधळ. मग हे हे जर त्यांना साध्य होत आहे, त्यांची जर ताकद तशा प्रमाणात दिसलेली आहे, मग ती चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ यांना ती दिसली नाही का? त्यांना दिसली आणि डोळ्यात एकदम खटकत होतं. आपलं पालकमंत्री पद काढून अजितदादा ज्या वेळेला महायुतीमध्ये आले मग त्यांना दिलं, ते आपल्याला चंपा चंपा म्हणून बरोबर भरपूर त्यांनी ट्रोल केलं, काय हरकत नाही. आता संधी आलेली आहे, मग ती सोडायची कशी? आणि मग ते झालेलं आहे कार्यक्रम. बरं, ती सोडून द्यावी तरी पंचायत, न सोडून द्यावी तरी पंचायत, हे झालं वरकरणी. पण प्रत्यक्षात काय आलेली संधी ही तेही त्याचं सोनं करायचं या दृष्टीने हे सगळं केलेलं आहे. असा एक राजकीय भावार्थ या सगळ्या प्रकरणातून निघतोय आणि तोच आपण या ठिकाणी बोललेलो आहोत. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.